shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महानगरपालिकेच्या प्रारूप मतदार यादीचं काम महानगरपालिकेने नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांमार्फतच सुरू आहे. विधानसभा मतदारसंघाच्या यादीची मूळ पीडीएफ कॉपी महानगरपालिकेला उपलब्ध करून देण्यात आली होती. याची प्रिंट खासगी झेरॉक्स सेंटरवरून काढण्यात आली आहे. कोणत्याही राजकीय पदाधिकारी, कार्यकर्त्याला अथवा बाहेरील व्यक्तीला यादीचं काम देण्यात आलेलं नाही. नागरिकांनी कोणतीही चुकीची माहिती, अफवा पसरवू नये. कोणतीही माहिती खात्री किंवा पडताळणी केल्याशिवाय प्रसिद्ध करू नये, असं आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलंय. जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारात बनावट कागदपत्रे, खोटे मालक उभे करून आणि बनावट सह्याच्या आधारे सावेडी येथील डॉक्टरांची तब्बल चौदा कोटी सहासष्ट लाख एकावन्न हजारांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात तीन जणांच्या टोळीविरोधात कटकारस्थान रचून फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार डिसेंबर दोन हजार सतरा ते फेब्रुवारी दोन हजार एकवीस या कालावधीत निंबळक गावाच्या शिवारात घडला. सतरा वॉर्ड सतरा जागा ओबीसी राखीव असणार असल्या तरी कोणत्या तरी एका वॉर्डातील दोन जागा ओबीसीसाठी राखीव निघणार आहेत. हा वॉर्ड कोणता असेल हे मात्र मंगळवारी आरक्षण सोडतीवेळीच निश्चित होणार असल्याने इच्छुकांची घालमेल सुरू झाली आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रशासनाने प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली आहे. आता प्रभाग निहाय मतदार यादी करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मंगळवारी आरक्षण सोडत काढली जाणार आहे. आरक्षण सोडतीचे मार्गदर्शक तत्व आयोगाने महापालिका प्रशासनाला दिले आहे. तो जर आम्हाला दिसला तर आम्ही त्याला जीवे ठार मारणार आहोत, अशी धमकी देत एका तरुणाच्या नावाने शिवीगाळ करत घरासमोर गोंधळ घातल्याची घटना जुना बाजार भिस्त गल्ली परिसरात घडली. संतप्त लोकांनी शेजारच्या दोन दुचाकी तरुणांच्या असल्याच्या समजून तोडफोड केली. गुरुवारी पहाटे हा प्रकार घडला. या प्रकरणी अल्ताफ अब्दुल रऊफ शेख यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वारे सुरू झाले. लवकरच महापालिकेचेही पडघम वाजणार आहेत. शहरातील भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारीसाठी कटिबद्ध व्हावे. ही निवडणूक आपण पूर्ण ताकदीने व जिंकण्याच्या निश्चयाने लढणार आहोत. येणारा महापौर हा भाजपाचाच होण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावं, असं आवाहन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.